तर कमेंट होते की बांधून ठेवू नको, त्याका सोडून घाला म्हणून. आणि त्याका भूक लागता तर त्याका टायमा टायमान खाद्य देतो, म्हणजे दिवसात तीन वेळा आणि चांगल्या प्रमाणात देतो. आणि सध्या त्याका गरमी जाता त्याच्यामुळे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे त्याका बांधून अशासाठी ठेवलो. चाय आपली इल्लेली असा, ही बघा चाय रेडी झाली. आणि आता आई तुमका दाखवते, ही बघा आई. आणि या साईडीक असा आईचो आजचो गेटअप असा असो.
आजचो कलर हा राखाडी, पण तो ह्यो तितकंसं वाटणार नाही, पण असू दे चलता. बाबू, अं, बाहेरचा खाना सगळा बंद.
<laughs>
चायनीज नाही, थंडा नाही, आईस्क्रीम नाही, अं, म्हणजे आणि ज्याच्यात फूड कलर आहे, बर्फी बिर्फी असला काही एक खायचं नाही.
कशामुळे दिव्यात ये इथं?
कामावर नाही तर तेव्हा उद्या सुट्टी
हा
त्या सोमवारी आहे, त्याका सोमवारी सुट्टी ना.
ना, सोमवारी.
सोमवारी सुट्टी हा. सोमवारी तुका फिरवणार ते कुडात, तुका भाऊबीजाची खरेदी.
सोमवारी जाऊया.
काय बघा.
<laughs>
दादा वाक्य लक्षात ठेव काय सांगलं.
भाऊबीजाची खरेदी तुझ्या पैशात.
हो, माझी कशी का?
कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी आजचो ब्लॉग चालू झालेलो करेक्ट सव्वा चार वाजता संध्याकाळी. आणि ह्याच टायमाक आई रोज देवळात दांडिया सध्या खेळतात, नवरात्रीचे मजा करतात. तिकडे जाऊची तयारी चालली. आई तर तुमका दाखवतेच. आणि काल आमचो बोको दाखवलोय बघा, खाली बसलेलो. तर ह्यो बघा आमचो बोको. बोको तर तुम्ही बघितलातच. तर कमेंट होते की बांधून ठेवू नको, त्याका सोडून घाला म्हणून. आणि त्याका भूक लागता तर त्याका टायमा टायमान खाद्य देतो, म्हणजे दिवसात तीन वेळा आणि चांगल्या प्रमाणात देतो. आणि सध्या त्याका गरमी जाता त्याच्यामुळे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे त्याका बांधून अशासाठी ठेवलो, आता नवीन हा, आता आठ दिवसच झालेत आमच्याकडे आणून, आठ दहा दिवस झालेत. आणि बाहेर कुठचा मांजर जर दिसला तर तो डायरेक्ट अटॅक करता. आणि बेल्ट दाखवते तुमका, बेल्ट पण त्याच्या गळ्याक लागण्यासारखं नाही हे बघा. तो बेल्ट असो असा की तो इझिली खेचल्यानंतर निघता त्याच्याकडनं लगेच, हे बघा. आणि त्याच्यामुळे तो पळता फास्ट अटॅक करूक मांजरांवरती. आणि नवीन आहे त्याका पटकन इकडे येऊचा कळणार नाही, मग तो खंय पण धावता गावात थंय, असा होता. उगेच कुत्रे वगैरे अटॅक करतील म्हणून हल्ली हल्ली त्याका नाव घेऊचा कळता, म्हणजे नाव घेतल्यानंतर तो जवळ वगैरे येता. सो असो विषय असा. ही साखळी त्याका नथिंग असं एकदम स्पीडात पळता आणि बेल्ट जरी हातान लगेच नाही इलो तरी तो हे करता आणि पळता. म्हणून त्याका असं ठेवलेलं सवय होईपर्यंत. काय रे, तसं तो झोपानच असता, काल आम्ही सांगितलं तसा. फक्त मांजर दिसला कुठचा इकडनं लगेच दिसता, बाहेर बघू शकते बघा. तो पायरीपर्यंत जाता तिकडे बसा आणि लगेच अटॅक करता. असो विषय हा. वाव नाही. आणि जेव्हा जेव्हा डबो, आता पण जरी डबो वाजवला आता त्याका खाद्य दिलेलं असा, थोडंसंच वेळ झालेला तरी पण तो लगेच धावतलो डबो उघडून. हे बघा, असो विषय हा. आणि रोजच्या सारखोच आता चायचो टाइम झालेलो आमचो. आता संध्याकाळच्या चायचो टाइम हा, सव्वा चार वाजले. जसं की बोलले आई तयारी करता, तुमका दाखवते तयारी झाल्यानंतर. आजचो कलर कुठचो माका काय माहित नाही हा. चाय आपली इल्लेली असा, ही बघा चाय रेडी झाली. आणि आता आई तुमका दाखवते, ही बघा आई. आणि या साईडीक असा आईचो आजचो गेटअप असा असो.
आजचो कलर हा राखाडी, पण तो ह्यो तितकंसं वाटणार नाही, पण असू दे चलता. दांडिया चाय खाऊचंय ना आता मी.
चाय नाही कितें
हं? कसं घाम येतलो, एकच जातलो.
हा दांडिया बिंडिया सगळा
सोडता कोण?
झालो टाइम.
गेली लोक कधी.
चालू किती करताय?
तीन वाजताच.
आईची तयारी चालू जा, परत गेली आतमध्ये. काय करू आपण तोपर्यंत खाऊ घेऊया. बिस्किट सोन सोन पापडी खाऊक दिव्यान आणलेला. खाऊचो टाइम या बाबू. ओके फायनली आता आईची कंप्लीट तयारी झालेली असा.
चला, कोण कोण येत आहे?
हा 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 कोण सोडू घेता तुका?
पप्पा नाही तर बाबू.
आता आईक सोडूची जबाबदारी बाबूकडे दिलेली आहे.
सहा वाजता नाही उभी.
सोडू काय आणि परत नेऊ घेऊ काय?
हा, त्याच्या आधी जाऊया ना आम्ही. लगेच त्याला डॉक्टरकडे नेऊन आणतोय मग.
कोणा डॉक्टरकडे होता?
का?
सर्दी काय झाली?
कशा? चला.
चला आई आणि तर गेली. बाबू काय सर्दी झाली आणि माकाय आता सर्दी जाता हळूहळू. पाऊस वातावरण निर्माण करता, त्या साईडीक ढग दिसतात, या साईडीक काय नाही, पूर्ण निळा निळा तुमका दिसत असताला. ह्याच्यात काय बाप्पा? नुसतं डबा. कसले ढग वाटतात बघा. डब्यात ठेवचे होत काय
कोंबड्यान अरे कोंबड्यान काय आता कोंबडी उतार
कोंबड्यांसाठी गहू होते.
अंगार.
गेले काय ते टोके?
हम्म हम्म.
टोके होते. किती रवली कोंबडी?
तीन.
बसली आहेत ना कोंबडे.
आता बसवलंय उतारतले.
त्यांचीच तयारी चालू आहे.
हा म्हणा या टोप ठेवलेला आहे काय ह्या डबो. कोंबड्यांची तयारी चालू असा. कोंबडे बसवलेले असत, आता उतरतले ना
हम्म.
दोन्ही एकदमच बसलेत का मागे पुढे जरा?
मागे
त्यांच्यासाठी तयारी चाललेली आहे. पावसाच्या टायमाक पिला नाही ना जगण्यात पटकन.
मेली यंदा बघ.
यंदा खूप आमची उतरलेली कोंबडी मागच्या टायमाक, ऊन मस्त या साईडना, पण मेली पिल्ला. गडगडता नाही बोलले ना या साईडला ढग असं तिकडेच घडघडता, पाऊस पुढे पुढे जाता. काल आमच्याकडे पडलो जोरात. ऊनही असा आणि त्या साईडीक ढग. कोंबड्यांची सोय तर झाली.
A few moments later.
मंडळी आता तुमका डायरेक्ट रात्रीच भेटतंय, कारण आई आणि मंदिरात नाही इली आणि डायरेक्ट कुडाक गेलेली.
बाबू डॉक्टरकडे घेऊन गेले.
काय सांगले नी?
बाबू अं, बाहेरचा खाना सगळा बंद.
<laughs>
<laughs> चायनीज नाही, थंडा नाही, आईस्क्रीम नाही, अं, म्हणजे आणि ज्याच्यात फूड कलर आहे, बर्फी बिर्फी असला काही एक खायचं नाही.
कशामुळे?
अं, ते घशात कफ आणि साठता ना, ॲलर्जी, त्यासाठी त्या नाही केला तर मग त्या ह्या होताला काय
कायमचा बंद केलं नी?
खायचाच नाही. ते बोलले नाही परत ह्या लावायची नाही, काय ह्या अगरबत्तीचं धूर, मच्छरची कॉईल आपण ह्या लायतो ना तसलं नाही लावायचं.
चिकन
चिकन खाव का फक्त घरातला शिजलेला खाव ना नाही, पण बाहेर ज्याच्यात फूड कलर टाकलेलो आणि अशा गोष्टी करायच्या नाही.
बाय. आता
ते विचार होते अजून इतके दिवस येऊ काहीतरी होत आहे. आणि मांस लावायचा, मांस लावला नाही त्याला, कारण सर्दी नाही तर ती होतच राहत. आता स्प्रे दिले नाही नाकात आणि गोळी आहे.
इतको वेळ
पेशंट होते ना तो पुढे पाटील डॉक्टर.
कोण खयच्या डॉक्टरकडे गेला?
त्या खरोखरच खाता नाही.
ते का लहान असताना सांगले आणि कॅडबरी आणि सगळं बंदच करू, पण त्या आणि थंडा पिल्या ना परत.
आपल्या बरा हो हया पण
विचार होते दम्याचं काय म्हटलं लहान असताना अटॅक केलेले ते, आता नाही.
लहान असताना एका
पण ते कानपट फोडीन नालायक.
दोन्ही
तर ते मला काय नाही म्हणजे काळजी घेऊ, काळजी घेणं आपल्यावरती आहे.
वरड घालता. ए ए ए
ए दाखव. सोडूक लावतो
तुका दाखवू नको म्हणा अंक.
मला त्याका दाखवत नाही आता, तो बोलत राहतो, त्याका पर्याय नाही.
पर्याय नाही.
बोलत राहते मला लोक सांगत राहतो काय दाखवा दाखवा म्हणून.
सोडूक लावतो.
त्याला काय घरी गुंग्याचं औषध देऊन ठेवूया काय बोलता नाही म्हणा.
नाही तर घरात कोणीच बोला नको.
सगळे शांत राहा. मुख्य
बपल्या बोला नको तू आपलं ऐकलं.
मुख्यांची शाळा नाही, मुख्यांची शाळा.
तुम्ही सांगून ऐकतलो आलो तो आणि दोन शब्द बोलतलो पुढे.
उद्या आम्ही एका जाऊया देवी भाऊ,
एक एक जण आहे बोलणार.
हो उद्या कुडात जाऊया, कुडात जाऊया, पाय पडा नाही मस्त.
कुडातल्या देवीक जाऊया जाऊया. हम्म.
म्हणजे इतके दिवस जाऊक नव्हते, किती जाऊक नाही?
सुतीक होता ना उद्या पाणी येतला.
येस, परत एक्सप्लेन करून सांग कशामुळे आमकाच कशाक
हा आमका म्हणजे काय आमचं गावच पालवांचो, तर एक कोणाच्याही घरात झालं तरी आमका अकरा दिवस पाळूचाच लागतं. आणि आम्ही आता सध्या जातो पण आम्ही आतमध्ये देवळात जाणार नाही, बाहेर बाहेर ना नाचतो आणि येतो, आत नाही जाणार.
बाहेर. मग सध्या म्हणजे पूजा वगैरे मंदिराची बंद असतात त्याच्यामुळे, नाहीतर
हम्म. आणि पाळू अकरा दिवस पाळूचाच लागतं गावात, खंय जा कोणाच्याही घरात झालं तरी अकरा दिवसाशिवाय पर्याय नाही.
येस
आमचं स्वयंभू देवस्थान आहे त्याच्यामुळे. तर आमका कधी कधी दिवस मिळतात चांगले, नाहीतर वर्षाच्या बारा महिने चालूच असतात. तर आता उद्या पाणी येतं, आता उद्या येतलं. आणि मंगळवारी आमची ट्रिप आहे.
ट्रिपचा काल ऐकला असताना तुम्ही, तरी पण ही काय आता थारायची नाही.
हम्म. आपण तशी फिरा जवळच्या जवळ अशी एक दिवसात जाऊन येऊ शकतो नाही जसं जाऊया उद्या.
एक दिवसात जाऊन येऊ शकतो.
सगळं होणार नाही.
उद्या सगळा होता नाही, उद्या सकाळी आम्ही नाही, सकाळी उद्या आम्ही
काय या
खंय जाताय?
रेकॉर्ड करूचा रील आणि हडेच संध्याकाळीच उद्या
खडे जायचं? हां हां आणा येतलो मग देवीक कधी जाऊया? संध्याकाळी मी देवळात जातलय.
संध्याकाळी म्हणजे दुपारी जाऊया, तीन एक वाजता.
हा
जसं चार वाजता डायरेक्ट देवळाकडे उतार, मग
हम्म नको अवतार जाता घराकडे.
ते घराकडे येऊन जा.
हा
दिव्यात ये इथं.
कामावर नाही येतले तेव्हा.
हा
त्या सोमवारी,
उद्या सुट्टी नाही, सोमवारी.
काय जाता काका
त्याका सोमवारी सुट्टी ना.
सोमवारी सुटी हा, सोमवारी तुका फिरवून आणते कुडात, तुका भाऊबीजाची खरेदी.
सोमवारी जाऊया.
काय बघा
<laughs> दादा वाक्य लक्षात ठेव काय सांगलं.
भाऊबीजाची खरेदी तुझ्या पैशात.
हो, माझी कशी काय?
तुझ्या पैशात
त्याचा पगार सरलो,
माझं बघा संपलो.
मोबाईलचा हप्तो भरल्यान झाला रिकामी होय ना.
आमका काय
<laughs>
काय आणलाय?
पारू सरला
माझं बघ.
पारुसरला कुरकुरे काय आणलाय?
कुरकुरा ते मी के बारके केक आणलंय.
घे दिव्या
पप्पान थंडा सांगलेला ना, थंड आणलाय, बाबूक नाही घेतला.
केक दी कसलो तो बघे
यार ह्याला टिप्स हो
लाटे चकोपाय.
आणि काय कुरकुरे घेतले बाबून थोडे होते
या कुरकुरे आणले का बाबू?
प्लेन घेतले, मास्क घेतले त्याचा.
माका या घेऊ हे असलं नको माका,
त्यांच्याकडे नाही होते, असलेच होते.
माकाय सर्दीच झाली या.
हे बघ हे स्प्रे एक महिन्याची गोळी आहेत, पण तीन आठवड्यांनीच योग सांगलेला. बोलले म्हणजे पूर्ण ह्या करीचा नको ह्यांना घशातनी जर इन्फेक्शन आहे ना तर सगळा कमी होताला, आणि छातीत येते का दम थोडं ह्या जाता ना तर तो लागायचा नाही.
हिने सर्दी पळातली काय नाकचो ना जाणं. पण कारण काय सांगले आणि ॲक्युरेट कारण काय?
सध्या तरी ॲलर्जिकच सांगलेले आणि समजलं नाही, कारण त्याका लहान असताना दम्याचा झाला ना, तर पण त्यावर त्याचे रिपोर्ट नंतर बरे इलेले.
ॲलर्जीमुळे.
रावराणी डॉक्टरांनी ते रत्नागिरीच्या डॉक्टरांकडे दाखवलेले ना, थंयसून त्याका त्रास नाही होतो, पण त्या बाहेर फिरता ना, सकाळी कॉलेजात जाता काय करता.
हम्म. आपण केक खाऊया.
ही महिन्याची आहेत औषधं.
म्हणजे एका सोडून घातलो एवढे भांडी स्वतः काय स्वतः खडे खडे पळालो पळालो. काय झालं का सोमतो लगेच झोपाक झोपाक. आता आहे ना पळाचो हा काय रे पळाचो प्लॅन हा, पळाचो प्लॅन हा, ए पळाचो प्लॅन हा, पळाचो प्लॅन हा, पळाचो प्लॅन हा. घुंगरू बरा काय रे काय झाला? अरे रे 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 आई अडे बाकीची भाकरेची तयारी, नाचण्याचे भाकरे काम चालू आहे.
भाकरीची तयारी. हम्म.
आणि काय जेवण काय?
परब येते जेवण तुका पनीर, आमका चिकन,
पनीर
आमका चिकन
का चिकन? माका पनीर, व्हेज पनीर बिर्याणी.
बिर्याणी करता. हम्म.
ग्रेव्ही जास्त ठेवूक सांग, समजलं?
असं पातळ पातळ असं होय, ओलो ओलो भात डायरेक्टच लाईन असतं कुकरात.
हा बोलो. आज मंडळी माका मस्त पनीरची बिर्याणी खाऊक गावतली.
मटार शोधले, मटारच नाही काय बाजारात.
नको त्या चालता. काय शोधत
काय नाही मिरची.
हा
टोमॅटो घेऊ गिसा आत्ता टाकीकडे येलेली आठवण झाली. दोन असतात नाही, दोन असतात.
बरी मंडळी आता बाकी काय करूचा नाही हा. आपण थोडे कमेंट असतात इंस्टाग्रामचे, त्यांना रिप्लाय देऊया थोडे वेळ, तोपर्यंत जेवण होईपर्यंत. आणि बाकी आज जेवण काय आता तुम्ही ऐकलातच, मस्त पनीर बिर्याणी. तर आता त्याचीच वाट बघूया, तोपर्यंत काम करते आणि पटकन येते. काय टाइम झालो मंडळी, आमचं जेवण रेडी झालेला असा. आणि जसं बोललेलं आहे आज
पनीर बिर्याणी मसाले भात दिसता
पनीर बिर्याणी जरा ग्रेव्ही ठेवूक सांगले तर जास्तच त्यांच्यानी ग्रेव्ही केलेली त्याच्यात.
तुका थोडं पातळ हवं होतं ना, म्हणून तुका तसं
असं नाही, पनीर माका कमी घातलं काढलंच तरी चालता, कोणा कोणा घ्यावा. याच्यात काय
चिकन चिकन तू चिकन खाणार ना?
हा चिकन बिर्याणीच केला.
व्हेज खाते घे.
टेस्ट करता टेस्ट. घे पनीर दिले का?
हे घे.
पनीर नको माका उचललं
तुका हवे अजून पनीर जास्त खाऊ नको बाई, वजन वाढला.
पनीर.
तुझा कमी आहे वाटतं. बघ तर आपण गपचूप खाता.
पप्पा दे.
फादर खात नाही.
अरे तू खा, पौष्टिक हा.
फादरांका ते वाढून.
चला आपण जोक बसूया. आपलं जेवण रेडी. येवा जोक मंडळीनो, जेव घ्यावा
तो वाढूच्या आधी देव कसं तुला आणि ते वाढूच आहे
या.
वाढायचं काम.
चला, यांचा सगळ्यांना नॉनव्हेज आहे, आपण स्टार्ट करूया.
पप्पा घेतात.
करू चला.
हम्म.
हे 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 काय रे,
हा बाबले
झोपलो लगेच झोपान दिल्या. चला.
भात सुकत येतात.
खाली खाली घाल चमचो खाली मग.